Hi, hello, good morning. तर कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. तर आजच्या नवीन अशा एका छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्स कट ब्लाऊजविषयी बोलूयात. तर मी इथे ब्लाऊज कटिंग करायला घेतला आहे, जे की मी अस्तर आधीच कट करून ठेवला आहे व आता मेन ब्लाऊज कापडावरती मी कटिंग करत आहे. तर कमी ब्लाऊज पीसमध्ये आपण कशा प्रकारे सर्व ब्लाऊजचे पार्ट जे आहे ते कसे ॲडजस्ट करावं व कशा पद्धतीने कटिंग करून मग ते स्टिचिंग करावे, हेच मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने प्रत्येक पार्ट हे व्यवस्थित प्रकारे ठेवून ते मी कटिंग करत आहे. तसेच मी हा ब्लाऊज तुमच्यासोबत स्टिचिंग करूनसुद्धा शेअर करणार आहे. तर तुम्ही मला फॉलो करा, तसेच लाईकसुद्धा करा. जर तुम्हाला माझी म्हणजे माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग व शिवलेला ब्लाऊज आवडला तर मला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला काही माझ्याकडून शिकायचे असेल स्टेप बाय स्टेप तर तुम्हाला मी शिकवेनसुद्धा. तसेच काही मिस्टेक असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा मला शेअर करा. मी तुम्हाला काही माझ्याकडून म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करेल. तसेच मला ह्या कस्टमरचे दोन ब्लाऊज होते, तर मी दुसरा ब्लाऊजही कटिंग करायला घेतला आहे. तर दोन्ही ब्लाऊज हे प्रिन्स कटचेच होते. तर मला प्रिन्स कट ब्लाऊज शिवायला खूप आवडतो व ते कस्टमरला मी शिवलेले ब्लाऊजसुद्धा आवडतात, तसेच फिटिंगलासुद्धा छान प्रकारे बसतो. तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची लाँग स्लीव्ज होती, तर तेच मी आता स्लीव्ज कटिंग करते. तर म्हणजे आपण जेव्हा सुरुवात करतो तर आपल्याला सुरुवातीला खूप प्रॉब्लेम्स येतात. तर मलाही ते प्रॉब्लेम्स आलेले व मी ते कशा पद्धतीने सोडवत गेले यासाठी मी तुम्हाला सुद्धा मदत करीन. तुम्ही जर बिगिनर्स असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये फक्त मी इन शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी जरूर तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवण्याचा व दाखवण्याचा प्रयत्न करीन. तसेच मी शिवलेले ब्लाऊज तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे हा ब्लाऊजसुद्धा मी कटिंग करून घेतला आहे. तर थोड्याच वेळात मी स्टिचिंगला सुद्धा बसणार आहे. तर एक ब्लाऊज हा मी स्टिचिंगसुद्धा केला आहे, जो की साधा होता. लेस लावून त्याला मी बॅकला लेस लावली आहे. सिंपल होता, दोरी वगैरे लावून स्टिचिंग केला आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज माझा पूर्ण झाला आहे. तर ह्याला मी नोट लावते आहे. तर तुम्ही बघा माझी फिनिशिंग, तसेच मी कशा प्रकारे शिवला आहे, त्याचं पफ कसा आला आहे, तसेच फिटिंगला कशा पद्धतीने बसेल हे तुम्ही बघू शकता. हुक वगैरे बाकी आहे, तर मी पिनअप लावून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही बघा, साधी सिंपल लेस लावली व दोरी बनवून, कापड खूपच कमी होता, त्यामुळे मी खूप लहान लटकन बनवले आहे. तर बघू शकता फ्रंट पार्ट किती छान मस्त पद्धतीने पफ आलाय, खूपच छान फिटिंगला सुद्धा बसतो. तर अशाच प्रकारे मी प्रिन्स कट ब्लाऊज शिवत असते. तसेच हा दुसरा ब्लाऊज आहे, पण मला काही शूट करायला जमलं नाही, त्यामुळे मी फक्त बॅक साईड व फ्रंट साईड स्टिचिंग करून तुम्हाला इन शॉर्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशाच प्रकारे आपण भेटूया अशा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, टेक केअर.